नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना अर्थसंकल्पातून पाच मोठ्या भेटवस्तू, अर्थमंत्र्याची मोठी घोषणा. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची, महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकार या महिन्यात तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा आहेत आणि सरकारलाही त्या अपेक्षा आता पूर्ण करायच्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आयुष्यमान भारत आरोग्य योजनेची व्याप्ती वाढवण्याचे आश्वासन दिले होते. आता सत्तर वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना आता या योजनेत समाविष्ट केले जाणार आहे. त्यांना पाच लाख रुपयापर्यंतचे विमा संरक्षण दिले जाईल, जो भविष्यात दहा लाख रुपयापर्यंत वाढवण्यात येणार आहे. सत्तर वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या लोकांना त्यामध्ये सहभागी होण्याची कोणतीही सक्ती असणार नाही. तसेच त्यांचे उत्पन्न देखील आता तपासले जाणार नाही. तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर होणार असून त्यात ही मोठी घोषणा होणार आहे. सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात निवृत्तीवेतनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना आणखी एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. सध्या जुन्या आणि नवीन आयकर प्रणालीमध्ये ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांसाठी सवलतीची मर्यादा ही तीन लाख रुपये आहे. त्याचवेळी आता सुपर ज्येष्ठ नागरिकांसाठी सूट मर्यादा ही पाच लाख रुपये आहे. परंतु आता सरकार यामध्ये वाढ करणार असून दहा लाख रुपयापर्यंत ही मर्यादा वाढवणार आहे. हेल्थ पॉलिसी प्रीमियमवरील कपातही आता वाढवली जाणार आहे. कोविड महामारीनंतर आरोग्य पॉलिसीची मागणीत लक्षणीय वाढ झाली होती, ज्यामुळे विमा कंपन्यांनी त्यांचा प्रीमियम वाढवलेला होता. याचा सर्वाधिक फटका ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना बसलेला होता. आता अशा परिस्थितीत सरकार त्यांना दिलासा देत अर्थसंकल्पात आरोग्य धोरणावरील कपातसुद्धा आता वाढवणार आहे. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वेच्या भाड्यात सवलतीबाबत एक मोठा आणि चौथा दिलासा मिळणार आहे. कोरोनापूर्वी ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना रेल्वे भाड्यात पन्नास टक्के सवलत दिली जात होती, जी बंद करण्यात आलेली होती. परंतु आता सरकार पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देत ही प्रणाली पुन्हा सुरू करू शकते आणि अर्थसंकल्पात त्याबद्दल जाहिरी करू शकते. ज्येष्ठ नागरिक आणि पेन्शनधारकांना व्याजाच्या बाबतीत पाचवा मोठा दिलासा मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजनेमध्ये आता व्याजदर हे आठ पॉईंट दोन टक्के आणि ते भविष्यात वाढण्याची शक्यता आहे. यासोबतच सरकार ते अधिक आकर्षकही बनवणार आहे, जेणेकरून पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करून जास्त फायदा मिळवू शकेल. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.